जिल्हा परिषद शाळा खैरे येथे अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा. चार विद्यार्थ्यांचा वाढदिवस साजरा करून केला अनोखा वाढदिवस साजरा. वाढदिवसाला केक सोबतच कलिंगड कापून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न केला. केकच्या अतिसेवनाने त्रास होऊ नये म्हणून उपलब्ध फळांचा वापर करूनही वाढदिवस साजरा करता येतो हा संदेश देण्याचा छान प्रयत्न खैरे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक श्री संतोष मडके सर यांनी केला. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी अति उत्साहाने त्यांचाही वाढदिवस शाळेमध्ये साजरा केला.